सुबक आणि मौसूद कळीदार असे मोदक कुणाला खायला आवडत नाहीत. गणपती बाप्पाला तर आवडतातच आवडतात, पण अशासोबत सर्वांना हे मोदक खायला आवडतात. तर आज मी तुमच्यासोबत अशीच ही रेसिपी शेअर करणार आहे, जे की मौसूद आणि पांढरे शुभ्र आपले मोदक होण्यासाठी कुठले तांदूळ घ्यायचे, कशी पिठी तयार करायची ह्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो इथं मी बासमती कणी घेतलेली आहे. तर इथं तुम्ही अख्खा पण घेऊ शकता, पण इथं मी कणी घेतलेली आहे. इंद्रायणी पावशेर घेतलेला आहे. तर हे प्रमाण बरोबर आहे, एक वाटी आंबेमोहर, एक वाटी बासमती कणी आणि अर्धी वाटी आपला इंद्रायणी असतो तो घेतलेला आहे. पांढरे शुभ्र मोदक होण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला हे जे तांदूळ आहेत ना स्वच्छ निवडून घ्यायचे, तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. जो त्याचा काळेपणा काळपटपणा असतो किंवा त्याला पावडर वगैरे लावलेली असते ना, तर ते आपल्याला स्वच्छ धुवून घालवायचे आहे. आता इथं मी एका भांड्यामध्ये तिन्ही तांदूळ एकत्र केलेले आहेत. तर इथं हे प्रमाण परफेक्ट आहे. आंबे मोहर या त्याचा सुगंध अप्रतिम येतो, सुगंधित मस्त असे आपले हे मोदक तयार होतात. बासमतीने काय होतं की आपले मोदक आहेत ना असे चिवट होण्यास तयार हो मदत होते किंवा मौसूद होण्यास मदत होते. आणि इंद्रायणीसुद्धा आपला तांदूळ घेतला ना तर त्यांनीसुद्धा असे चिकट मोदक हो का जास्त चिकट असे होत नाहीत, छान असे मोदक तयार होतात. तुम्ही नुसतंच इंद्रायणी तांदूळ घेतले ना तर तुमचे ता मोदक आहेत ना एकदम असे चिवट होतील. तर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून आपल्या चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे इथं आता एका का सुती कपड्यावर आपल्याला तांदूळ आहेत ना पसरून ठेवायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला उन्हामध्ये वाळवायचे नाहीत, सा सावलीतच आपल्याला फॅनखाली हे तांदूळ आहेत ना वाळवून घ्यायचे आहेत. तर चांगले वाळले की मग आपल्याला गिरणीतून दळून आणायचे आहेत. शक्य असेल तर मग घरघंटी गिरणी असते ना तर त्याच्यातून तुम्ही दळून आणू शकता, किंवा नसेलच तर तर घरी मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. मग मिक्सरमध्ये बारीक करून चाळून घ्यायचे, मग खूप छान अशी त्याची पिठी तयार होते. तर इथं जवळजवळ एक दिवसासाठी आपल्याला तांदूळ आहेत ना असेच फॅनखाली वाळवून घ्यायचे, तरच ते जे पीठ आहे ते चांगलं होतं. जर का तुम्ही दमटच द्यायला गेला तर निम्मच त्या गिरणीला लागू शकेल, त्याच्यामुळे चांगले वाळवून घ्या, मगच दळून आणा. मस्त अशी पांढरी शुभ्र इथं आपली ही पिठी तयार होते. तर चला संपूर्ण तांदूळ वाळवून घेते. इथं मी पूर्ण एक दिवस हे तांदूळ आहेत ना छान असे वाळवून घेतलेले आहेत. तर मस्त असे वाळलेले आहेत, चांगले असे हाताने जरी असे चोळले ना तरी असं बारीक होत आहेत. इथपर्यंत आपले तांदूळ आहेत ना तर ते वाळले आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे नाहीत, धुतले की लगेचच पाणी निथळून घ्यायचं आहे आणि लगेच वाळवून घ्यायचे आहेत. तर चला आपण हे तांदूळ दळून आणूया. इथं मी गिरणीतून हे तांदूळ दळून आणले. मस्त असं पांढरं शुभ्र आपले इथं पीठ तयार झालेलं आहे. वास पण मस्त सुटलेला आहे, पिठीचाच असा वास येत आहे. तर आपले मोदक किती छान असे होतील.
तर मोदकाचा व्हिडिओ ल लवकरच मी अपलोड करणार आहे, तो सुद्धा नक्की असा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मस्त असे आपले कळीदार पांढरे शुभ्र असे मोदक ह्या पिठापासून तयार होतात. एक किलोमध्ये भरपूर आपलं पीठ तयार झालेलं आहे. एक किलोमध्ये भरपूर आपले मोदक पण तयार होतील. तर चला आता व्हिडिओ इथंच मी स्टॉप करते. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे गणपती बाप्पासाठी मोदकासाठी अशा प्रकारे घरच्या घरी पिठी तयार करून मस्त असे सुबक पांढरे शुभ्र असे मोदक तयार करू शकता. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.